नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हे छोटंसं सुंदर असं फूल कसं करायचं. मी याच्यामध्ये मोती लावलेला नाही आहे, तुम्ही याच्यामध्ये मोती देखील लावू शकता. खूप छान सुंदर वाटतं हे फूल. पहा, सहा पाकळ्यांचा हा मी फूल केलेला आहे. मस्त वाटतं फूल. चला तर मग याची पूर्ण व्हिडिओ पाहूया.
चला तर मग आता आपण सुरुवात करूया. माझ्याकडे शिल्लक लोकर होती, त्याच्यापासूनच मी तुम्हाला दाखवते हे छोटंसं फूल कसं करायचं ते. सुरुवातीला स्लिप not करून घ्या. पाच चैन घ्या, एक दोन तीन चार आणि एक पाच. पाच चैन घेतल्यानंतर पहिल्या चैनमध्ये स्लिप स्टिच करून घ्या. ही आपली रिंग इथे तयार झालेली आहे. आता इथे एक चैन घ्या आणि या रिंगमध्ये आपल्याला एकूण बारा सिंगल crochet करायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि एक बारा. आता एक चैन चैनमध्ये काहीच करायचं नाही आहे. हा जो आपण फर्स्ट सिंगल crochet केलेला आहे याच्यावर आपण स्लिप स्टिच करून हा राऊंड पूर्ण करून घेणार आहोत.
हे पहा, अशी आपली ही मधली रिंग तयार झालेली आहे. एक चैन घ्या आणि इथे हा धागा कट करून घ्या. अशी आपली ही रिंग तयार झालेली आहे. आता आपल्याला इथे दुसरा धागा जॉईन करायचा आहे. पाकळ्या बनवण्यासाठी मी हा धागा घेतलेला आहे. आता आपल्याला आपण जे सिंगल crochet केले होते, हे पहा, हे जे आपण सिंगल crochet केलेले आहेत याच्या वरती दोन टाक्यांमधून आपल्याला एक सिंगल crochet करून हा धागा जॉईंट करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला ट्रिपल crochet करायचं आहे. त्याच्यासाठी सुरुवातीला आपल्याला एक, दोन, तीन आणि चार, आम्ही चार चैन घेतल्या. आता नेक्स्ट सिंगल क्रोशेटवर आपल्याला एकूण तीन ट्रिपल crochet करायचे आहेत. एक, दोन, ट्रिपल ट्रिपल crochet करायचे आहेत. एक, दोन आणि एक, तीन. हे पहा, इथे मी सिंगल crochet करून चार चैन करून घेतल्या. नेक्स्ट सिंगल क्रोशेटवर आपल्याला सेम स्टिचमध्ये तीन ट्रिपल crochet करायचे आहेत. आता इथे एक, दोन, तीन, तीन चैन घेतल्या आणि नेक्स्ट सिंगल क्रोशेटवर एक सिंगल crochet करून घ्या. बघा, अशी आपली इथे पाकळी तयार झालेली आहे. पुन्हा एक, दोन, तीन, चार, चार चैन, नेक्स्ट सिंगल क्रोशेटवर सेम स्टिचमध्ये तीन ट्रिपल crochet. एक, दोन आणि एक, तीन. पुन्हा इथे तीन चैन आणि नेक्स्ट सिंगल क्रोशेटमध्ये आपण हे सिंगल क्रोशेटने जॉईन करून घ्यायचं. पहा, अशा आपल्या छोट्या छोट्या पाकळ्या तयार होत जातात. पुन्हा एक दोन तीन चार, चार चैन, पुढच्या ह्याच्यात तीन सेम सिंगल क्रोशेटवर सेम स्टिचमध्ये तीन ट्रिपल crochet. हे पहा, पुन्हा तीन चैन आणि नेक्स्ट सिंगल क्रोशेटवर एक सिंगल crochet. पुन्हा इथे चार साखळ्या घ्या, एक दोन तीन चार. पुढच्या ह्याच्यात सेम सिंगल क्रोशेटवर तीन ट्रिपल crochet, तीन तीन चैन घ्या आणि पुढच्या ह्याच्यात एक सिंगल crochet. सेम ह्याच्यावर चार चैन, नेक्स्ट सिंगल क्रोशेटवर तीन ट्रिपल crochet, पुन्हा तीन चैन, पुढच्या याच्यावर एक सिंगल crochet. हे पहा मैत्रिणींनो, असं हे आपलं सुंदर असं फूल तयार होतोय. चार चैन, तीन चार. पुन्हा पुढच्या याच्यात आपल्याला तीन ट्रिपल crochet, एक दोन आणि एक, तीन. आता शेवटी दोन तीन तीन चैन आणि शिल्लक राहिलेल्या ह्याच्यामध्ये एक सिंगल crochet. आता एक चैन घ्या आणि धागा कट करून घ्या. हे पहा, हे छोटंसं असं आपलं फूल तयार झालेलं आहे. हे पहा मैत्रिणींनो, हे आपलं सुंदर असं फूल तयार झालेलं आहे. तुम्ही तुम्हाला जर तोरण करायचं असेल फुलांचा, त्याच्यासाठी सुद्धा ही अशी छोटी छोटी फुलं करून तुम्ही जॉईंट करू शकता. तुम्ही इथे मोतीसुद्धा जॉईंट करू शकता. मोती लावल्यानंतर आणखीन सुंदर दिसतं ते फूल. पहा किती छान झालंय फूल. व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.